महायुतीचाच विजय होईल असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही, कारण माझा पूर्ण विश्वास महायुतीच्या कार्यकर्त्यांवर आहे. महायुतीचे कार्यकर्ते ज्या पद्धतीने कामाला लागलेले आहेत ते बघता आपल्या महायुतीला हरवण्याची ताकद आज या भिवंडी लोकसभा क्षेत्रामध्ये तरी कोणामध्ये नाही. आपण जो केलेला आहे, 35,000 कोटीचा विकास केंद्र सरकार, राज्य सरकार यांच्या माध्यमातून केलेला आहे. आणि तरी आपल्याला प्रश्न विचारतात की 10 वर्षात काय केलं. मला असं वाटतं, मला विचारलं तर काय फरक पडतो? ते मोदीजींना पण विचारतात, मोदीजींनी 10 वर्षात काय केलं? जर मोदीजींनी 10 वर्षात काय केलं हे विचारतात, त्यांचे खरोखर त्यांना चष्मा बदलला पाहिजे की नाही बदलला पाहिजे? आपल्या लोकसभा क्षेत्रातील ज्याला कोणाला विकास बघायचा आहे त्यांना हाताला धरून धरून नेऊन एक एक काम आपण दाखवू शकतो. इतका विकास आपण या भिवंडी लोकसभा क्षेत्रात केलेला आहे. आणि म्हणून अशा प्रकारे चुकीची माहिती देणाऱ्या लोकांपासून आपण सावध राहिलं पाहिजे. या लोकांना सांगायला काही नाही म्हणून आपली दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतात. महायुतीचे आपले कार्यकर्ते यांच्या अशा प्रकारच्या दिशाभूल करणाऱ्या वक्तव्याला निश्चितपणाने मतदानाच्या माध्यमातून समाचार करतील अशा प्रकारचा मला विश्वास आहे. मी आपल्याला फार जास्त न बोलता फक्त एकच विनंती करीन, 5 वर्षात एकदा लोकसभेची निवडणूक, 5 वर्षाचे दिवस 1825, 1825 दिवसामध्ये फक्त 1824 दिवस आपण स्वतःसाठी, समाजासाठी, कुटुंबासाठी जगत असतो. फक्त एक दिवस आपण, मी मागतो तुम्हाला, एक दिवसाचा एक तास, एक दिवसाचा एक तास काढा. कितीही ऊन असू दे, कितीही रांग असू दे, 100% मतदान करण्यासाठी आपण सगळ्यांनी मतदान कक्षामध्ये सगळ्या मतदारांना नेण्याचं काम केलं पाहिजे. ज्या दिवशी आपण फॉर्म भरला त्या दिवशी 60 ते 65 हजार लोक फॉर्म भरण्यासाठी उपस्थित होते. मला एका पत्रकाराने विचारलं, एवढ्या तापत्या उन्हामध्ये एवढी मोठ्या संख्येने लोक फॉर्म भरायला आलेले, याच्यावर तुम्ही काय सांगाल? मी त्याला सांगितलं, अरे बाबा, सूर्य तापला असेल पण सूर्यापेक्षा जास्त आमचा महायुतीचा कार्यकर्ता तापलेला आहे. आणि हा कार्यकर्ता कशासाठी तापलेला आहे? हा कार्यकर्ता देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करण्यासाठी तापलेला आहे. आणि म्हणून मी आपल्याला एक तास मागितला तर एवढ्यासाठीच मागितला की 4 तास आपण इथून 4-4.5 तास 40 डिग्री टेम्परेचरमध्ये 65,000 लोक फॉर्म भरण्यासाठी गेलो. आपण रांगेचा विचार केला नाही, उन्हाचा विचार केला नाही, गर्दीचा विचार केला नाही. फक्त एक तास आपल्याला रांगेत उभं राहायला लागलं तर राहा. किती ऊन असलं तरी पर्वा करू नका. माझ्यासाठी नाही, मोदींसाठी नाही, या देशासाठी आपल्याला मतदान करायचं आहे. म्हणून देशाला विकसित भारताच्या संकल्पनेमध्ये 2047ला मोदीजींनी जी संकल्पना केलेली आहे, त्या संकल्पनेला सत्तेत आणण्यासाठी आपण सगळ्यांनी योगदान देण्यासाठी भरघोस मतं 20 तारखेला करून कमळासमोरचं बटन दाबून मला पुन्हा एकदा लोकसभेत पाठवावं आणि आपली सेवा करण्याची संधी द्यावी, अशा प्रकारची आग्रहाची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.